G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. वह्या, पुस्तके, गाईड, सॅक, कंपास पेटी घेण्यासाठी धावपळ सुरू आहे. अशा वेळेस कोठे मिळणार? विवेकानंद पुस्तकालय. युवा, सुंदरम, क्लासमेट यासह सर्व नामांकित कंपन्यांच्या वह्या, याशिवाय स्कूल बॅग, टिफिन बॅग यासह लागणारे सर्व शालेय साहित्य डिस्काउंटमध्ये विवेकानंद पुस्तकालय या ठिकाणी मिळत आहे. चला तर मग आजच आपली खरेदी या विवेकानंदमध्ये करूया. याशिवाय सर्व स्पर्धा परीक्षांसाठी लागणारी पुस्तके, धार्मिक पुस्तके, ऑफिस स्टेशनरी याशिवाय सर्व काही एकाच छताखाली, ते म्हणजे विवेकानंद पुस्तकालय, एस टी स्टँड समोर, कर्जत. कर्जत येथील रयत शिक्षण संस्थेचे दादा पाटील महाविद्यालयाचे कार्यकर्तृत्वान प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांना पुणे येथे नामांकित संस्थेच्या वतीनं विश्वबंधुता पुरस्कार देण्यात आला आहे. कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांना विश्वबंधुता भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला आहे. विश्वबंधुता साहित्य परिषद पुणे, रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय औंध आणि काषाय प्रकाशन पुणे या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सातवा विश्वबंधुत्व काव्य महोत्सव नुकताच पुणे येथे एस एम जोशी सभागृह पुणे येथे संपन्न झाला. या संमेलनामध्ये रयत शिक्षण संस्थेचे दादा पाटील महाविद्यालयाचे कर्जत येथील प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांना अतिशय प्रतिष्ठित असणारा विश्वबंधुता पुरस्कार विश्वबंधुता साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्रकाश रोकडे, प्राध्यापक चंद्रकांत वानखडे, संगीता झिंजुरके, कॉम्रेड अजित अभ्यंकर, प्राचार्य डॉक्टर अरुण आंधळे व प्राध्यापक भारती जाधव यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आला.
डॉक्टर संजय नगरकर यांना दिले जाणारा जो विश्वबंधुता भूषण पुरस्कार आहे त्याचे मानपत्राचं वाचन करते. सध्याच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अतिशय ग्रामीण भागातील सर्वसाधारण शेतकरी कुटुंबात आपला जन्म. थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले हे आपल्या परिवाराचे आदर्श. साहजिकच शिक्षण आणि संस्काराचे बाळकडू आपणास लहानपणीच मिळाले, त्यामुळे सत्यशोधक विचारांनी आपण प्रभावित झालात. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत आपण M A, M Phil, P H D पर्यंतचे शिक्षण पूर्ण करून कर्मवीर भाऊराव पाटील यांनी संस्थापित केलेल्या रयत शिक्षण संस्थेत आपण शिक्षकी पेशा स्वीकारला. प्राध्यापकापासून प्राचार्यपर्यंतचा यशस्वी प्रवास आपण पूर्ण केला. त्यासाठी शिक्षक म्हणजे शीलवंत, क्षमाशील आणि कर्तृत्व संपन्न या त्रिसूत्रीचा अंगीकार केला.
गेल्या तीन दशकापासून ज्ञानदानाचे पवित्र कार्य आपण अगदी निष्ठापूर्वक करीत आहात. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणे, अध्ययनाचे महत्त्व पटवून देणे, त्यांच्यामध्ये राष्ट्रप्रेमाची भावना वृद्धिंगत करणे आणि त्यातून नवीन संस्कारक्षम पिढी निर्माण करणे यासाठी कटिबद्ध होऊन एक व्रतस्थ म्हणून आपण सातत्याने कार्यरत आहात. एक शिक्षक संशोधक म्हणून स्वतःला सिद्ध करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीत आहात. विविध विषयांवर वैचारिक लेखनही आपण जाणीवपूर्वक करीत आहात. विविध विषयावरील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चर्चासत्रात, अभ्यास गटात सहभागी होऊन आपण शोधनिबंधही सादर करीत आहात. आज आपला महात्मा फुले यांच्या सत्यशोधकी चळवळीचे अभ्यासक, उत्तम व्याख्याते, गुणवंत शिक्षक विद्यार्थी, प्रिय प्राध्यापक आणि प्रज्ञावंत प्राचार्य असा नावलौकिक झाला आहे. बंधुता चळवळीशी आपला निकटचा संबंध आहे. आपल्या रयत शिक्षण संस्थेच्या कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयामध्ये झालेल्या दशकपूर्तीच्या विद्यार्थी आणि शिक्षक साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद आपण भूषविले आहे. सुवर्ण महोत्सवी वर्ष पार केलेल्या राष्ट्रहिताच्या चळवळीमधील विविध उपक्रमांमध्ये सहभागी होऊन आपण अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. आपल्या या उचित अशा कार्याचा सन्मान म्हणून आपणास या वर्षीचा अत्यंत प्रतिष्ठेचा विश्वबंधुता भूषण पुरस्कार प्रदान करीत आहोत. या मानपत्राच्या माध्यमातून आमच्या भावना शब्दांकित करीत आहोत. हार्दिक अभिनंदन आणि भविष्यकालीन वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक एसी बँक्वेट हॉल. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, एसी कॉन्फरन्स हॉल. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य शून्य पंचावन्न चौदा आणि सत्तर सत्तावन्न सव्वीस सव्वीस एकोणतीस.